कोकणातील माणूस हा गणेशोत्सवामध्ये मनसोक्त मजा करतो. कोकणात जसं गणेशोत्सवाचं महत्त्व आहे, तसं गणेशोत्सवामध्ये जाकडी नृत्य म्हणजे शक्तितुरा नृत्याचे महत्त्व आहे. शक्तितुरा हे कोकणाच्या संस्कृतीचे ठसकेबाज वैशिष्ट्य म्हणावे लागेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये हा नृत्य प्रकार मोठ्या प्रमाणात आढळतो. कुणबी समाजातील श्रमजीवी शेतकरी वर्गाचा हा हक्काचा नृत्य प्रकार म्हणून प्रसिद्ध आहे. नृत्यातला थाट, गाण्याचा ताल, संगीत साधने कालपरत्वे बदलल्याने त्यांचे मूळ स्वरूप पूर्णतः बदलल्याचा अनुभव हे नृत्य पाहताना येतो. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील देवरुखपासून जवळ असलेल्या कासार कोळवणमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उगवतीवाडी कासार कोळवण या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त मंगळवार 10 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता कवी सचिन कदम कॅसेट फेम आणि कवी विकास लांबोरे यांच्यातील शक्तीवाले विरुद्ध तुरेवाले असा सामना रंगणार आहे. या निमित्ताने उल्लेखनीय काम करणाऱ्या मंडळाचे तसेच आपत्कालीन सेवेत काम करणाऱ्या व्यक्तींचे, श्वानप्रेमी यांचा आयोजकांतर्फे यथोचित सत्कार करण्यात येणार. या सर्व कार्यक्रमाला वैशिष्ट्य डेअरी प्रकल्पाचे प्रमुख प्रशांत यादव यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभणार आहे. तरी या जंगी सामन्याला संगमेश्वर तालुक्यातील शक्तितुरा रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद लुटावा, असे आवाहन आयोजक विजय शंकर करंबळे यांनी केले आहे.